जत नगर परिषदेने आकारलेली कर प्रणाली रद्द करावी या मागणीसाठी सर्वपक्षीय बैठक जत येथे संपन्न, जोरदार घोषणाबाजी. जत नगर परिषदेने आकारलेली कर प्रणाली रद्द करण्यात यावी या मागणीसाठी आज जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी सर्वपक्षीय नेते व पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत जत नगर परिषदेने अन्यायकारक वाढीव घरपट्टी लादली असून ती रद्द करण्यात यावी असा ठराव घेण्यात आला व घरपट्टी रद्द न केल्यास जत बंद करून नगरपालिका बंद करू असा इशारा सर्व पक्षीय नेत्यांनी दिला. या बैठकीत जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत, माजी आमदार विलासराव जगताप, माजी सभापती सुरेशराव शिंदे, मार्केट कमिटीचे सभापती नाना शिंदे, रिपाईचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते संजय कांबळे, जत काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, चंद्रशेखर गोब्बी, माजी नगरसेवक परशुराम मोरे, माजी नगरसेवक टिमू येडके, माजी नगरसेवक महादेव कोळी, जत तालुका शिवसेना प्रमुख माननीय अमित दुधाळ, जत शहर बी एस पीचे नेते श्रीकांत सोनवणे, राष्ट्रवादीचे नेते उत्तमशेठ चव्हाण, माजी नगरसेवक गौतम ऐवळे, शरणाप्पा हक्की, तसेच माजी नगरसेवक स्वप्नील शिंदे, माजी उपनगराध्यक्ष आप्पासाहेब पवार, संतोष मोटे, बारिश शिंदे, भाजपचे माजी शहराध्यक्ष अण्णा बिसे, सचिन पोद्दार, माजी नगरसेवक प्रकाश माने, युवा नेते सलीमभाई पाचापुरे, माजी नगरसेवक पापा कुंभार, ॲडव्होकेट युवराज निकम, दिलीप सोलापुरे, सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे, आकाश बनसोडे, रमजान नदाफ, किरण बिज्जर्गी, माजी नगरसेवक माननीय हिवरे यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी ही घरपट्टी रद्द करावी यासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पाहूया टी व्ही वन मराठीने घेतलेला या बैठकीचा आढावा.
तरी मी कर जर एकतीस मार्चला जे काही तुमचे ड्यूज आहे ते भरलेले असेल, मग तिथनं तुमची ती कारवाई पाहिजे की नको? मग एक ह्याचा रेक्टिफिकेशन विशद करा तुम्ही की हे कोणत्या बेसवर तुम्ही केलेलं आहे. एक सगळ्यात मेन महत्वाचं, जी काही आता गोपी साहेबांनी सांगितले की जे काही सात क्रायटेरिया आहे की काय ते R C C, high R C C, super R C C काय असेल ते पहिल्यांदा ह्याची जाहीर हे एका चौकात चौकात लावून त्याचं एक तुमचं कॅल्क्युलेशन कसं आहे ते करण्यात यावं. त्याच्यानंतर जी काही क वर्गातले इतर राज्यातल्या इतर राज्यातल्या इतर ज्या क वर्गातल्या नगर परिषद आहेत त्यांची एक माहिती तुम्ही घ्या, त्याचं एक या ठिकाणी तुम्ही हे करा आणि मग त्याच्यानंतर मग तुमच्या या तक्रारी आणि तक्रारी तोपर्यंत जोपर्यंत या जतमधल्या नागरिकांचं जे मालमत्ता धारक आहेत ते मालमत्ता धारकांचं पूर्णपणे समाधान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांच्या ज्या हरकती ज्या हरकती तुम्ही बारा अकरा तारखेपर्यंत घेतलेल्या आहेत त्या हरकतीची मुदत वाढवा. सगळ्यात मेन महत्वाचं. आणि सगळ्यात जो काही आता मगाशी आमच्या ह्यांनी मांडला की जो अग्निकर अग्निशामक कर जर तुम्ही लागलेला आहे, माझं एकूण क्षेत्रफळ आहे दोनशे एकोणनव्वद पॉईंट अठ्ठ्याण्णव तुम्ही दिलेला आहे, मी दिलेला नाही आहे, पण हेच पहिल्यांदा चुकीचं असं आमचं म्हणणं आहे, ते पहिला क्लिअर करावं. त्याच्यानंतर जो अग्निशामक कर यांनी म्हणतात तसं जतमध्ये साधारणतः अकरा हजार मालमत्ता धारक आहे, पण नऊशे चाळीस थोडंफार कमी होत असेल, काही जणांचं जास्त आहे. सगळ्यात मेन महत्वाचं कमर्शियल लोकांचं, जसं शिंदे साहेबांनी आर्किटेक्ट साहेबांनी मांडलं की एक पुढचा कमर्शियलला वेगळा करा, रिसिडेन्शियल असेल तर रिसिडेन्शियलला वेगळा. ते तुम्ही काय केलं की सगळाच कमर्शियल केलेला आहे, ते एक त्याच्यावर तुम्ही कारवाई करावी. त्याच्यानंतर त्याच्यानंतर जे भाडेकरू आहे, भाडेकरूंच्या बाबतीत त्या मालमत्ता कराचं मालमत्तेचं समजा चार खोल्याचं भाडं असेल, हे चार खोल्याची रूम असेल, त्याचं भाडंच येतंय साडेचार हजार, तर साडेचार इंटू बारा आणि त्यांना जर तुम्ही दीड लाख कर जर बसवत असाल तर तो त्याचा फायदा होणार आहे का तोटा होणार आहे, हे एकदा तुम्ही त्याचं हे करा विश्लेषण. सर्वेक्षण झालेलं आहे, त्याच्यात मालमत्ता कमी जास्त क्षेत्रफळ आलेलं आहे, त्याप्रमाणे बऱ्यापैकी नावं चुकलेली आहेत. त्याच्यानंतर जे आम्ही जर दहा हजार भरत असेल याच्या आधी तर ती डायरेक्ट तुम्ही दीड लाख केलेली आहे, तो विषय आहे. या सगळ्याच्या अनुषंगानं आत्ताची तात्पुरती स्थगिती त्यानिमित्तानं मिळावी असा तसा प्रस्ताव संबंधित नगर विकासला विभागाला कलेक्टरांच्या थ्रू आम्ही पाठवायची व्यवस्था करतो. तो तुम्ही तसा या मिटिंगच्या अनुषंगानं तसा प्रस्ताव तयार करावा.
पाहिजे पहिल्यांदा इम्प्लिमेंटेशन करताना तुम्ही धोबा काढायचा काय?
हे बघा, ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या ह्या त्याच्यासाठी बैठक लावली होती, त्या रेकॉर्डवर आता आपण घेतलेले आहेत. आता रद्द करायचे अधिकारी जरी त्याच्या त्यांच्याकडे जर नसले, हे जरी अधिकारी आपण म्हणतात तसं की कलेक्टर साहेबांच्याकडे एक तातडीनं ह्याची बैठक माझ्या आमदाराने आम्ही आता एक आहे की पण तिथं सगळ्यांना मिळणार नाही, ठराविक जे काही तुमचे पाच जण लोक आहेत ज्यांना त्याच्यातली माहिती आहे त्यांनी पाच प्रतिनिधी तुम्ही कुणी हे करावेत, ती तातडीची बैठक या ठिकाणी लावण्यात यावी आणि
आमचं मत आहे बघा, नाही नाही नको नको ऐका बघा, तुम्ही जरी भावना तरी आमचीच मांडणार आहे.
नाही होऊ शकत.
तुम्ही उगाच
होणार
तोपर्यंत नगरपालिका तर बंद केलं की
होत नाही, होत नाही. असाच धंदा होणार आहे. डीपीडीसीची परवा दिवशी मिटिंग आहे, माझे आमदार साहेब बी आहेत त्या सदस्य हाही आम्ही मुद्दा उपस्थित करतोय, पण आत्ता तात्पुरती ही स्थगिती या ठिकाणी तुम्ही देण्यात यावी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.